सकाळीच ना चिमणीच्या पप्पाने एवढा मोठा भाजीपाला जाऊन मार्केटला घेऊन आले होते. काय सकाळी ना भाजीपाला थोडा मार्केटला स्वस्त भेटून जातो. आता मी पण म्हटलं लागला सगळा भाजीपाला ना व्यवस्थित करून ठेवून देते, म्हणजे कसं आठवडाभर तर भाजीपाल्याचं टेन्शन राहणार नाही. आता माझी तर घाई चालली होती भाजीपाला व्यवस्थित करायची आणि ह्या चिमणीच्या पप्पांचं ना मध्ये मध्येच काय तर वेगळं चालू होतं. तब्येत खराब आहे त्यामुळे नारळ पाणी घेऊन आले होते आणि हेच पे म्हणून मागं लागले होते. म्हटलं द्या आधी हे पिऊन घेते, नंतर आवरते. चिवताचे फेवरेट केळी सुद्धा आणले होते, मग त्या सुद्धा व्यवस्थित ठेवून घेतल्या आणि सगळा भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवायला घेतला. आता खूप साऱ्या भाज्या आणलेल्या होत्या, मग आठवण आली पावभाजीची. मग लागलीच ना आज पावभाजी सुद्धा बनवली होती आणि ह्या पावभाजीची रेसिपी ना मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन, कारण बाहेरच्या पेक्षा घरीच ना खूप छान पावभाजी बनवून जाते. आणि सध्या जरा गोळ्यावर काम चालू आहे माझं, कारण ह्या थंडीमुळे ना तब्येत सारखी खराब होत चालली. आणि चिवतायला स्वतःचे औषध आवडत नाहीत, पण माझ्या औषधाच्या मागे लागली होते. गोळ्या खाऊन घेतल्या आणि काही पार्सल आले होते, म्हटलं ते अनबॉक्स करू. याच्यामध्ये सुद्धा चिवतायचं मध्ये मध्ये यायचं काम चालू होतं. तर इंस्टाग्रामवर सध्या मुलेठीचं एक serum व्हायरल होत आहे, तेच बनवण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मी ऑनलाईनच मागवल्या होत्या, कोण ऑफलाईन शोधत बसणार आहे ह्या सगळ्या गोष्टी. तर सगळ्यात आधी ना मी काचाची बॉटल घेतली होती, मधाचीच बॉटल होती. त्या काचाच्या बॉटलमध्ये ना तीन मुलेठीच्या काड्या टाकून घेतल्या आणि लवंग सुद्धा चार पाच टाकले. नंतर त्यामध्ये ऑलिव्ह ऑइल ऍड केलं आणि जेवढं ऑलिव्ह ऑइल ऍड केलंय ना तेवढंच बदामाचं तेल सुद्धा ऍड केलं. यामध्ये खोबरेल तेल सुद्धा ऍड करू शकतो, पण थंडीमध्ये ते आळतं ना म्हणून नाही घेतलं. आता यामध्ये ना एक झाकण ग्लिसरीन टाकून घेतलं, झालं serum तयार. याला ना एकदम टाईट असं झाकण लावून घ्यायचं आणि नंतर हे दोन ते तीन दिवस ना उन्हामध्ये ठेवायचं. तसे मुलेठीचे ना स्किन साठी आणि हेअर साठी दोन्हीसाठी खूप जास्त फायदे आहेत आणि ते सगळं सर्च करूनच ना हे serum मी बनवलंय. संध्याकाळी झोपताना ना चेहऱ्याला लावून मालिश करून झोपायचं. मी हे ना दोन तीन दिवसापासून यूज करत आहे, खूप छान स्किन झालेली आहे. आणि हे बनवण्यासाठी वापरलेल्या सगळ्या प्रोडक्टची लिंक दिलेली आहे, कमेंट करा लिंक पीपी. आता संध्याकाळी होता विकास भाऊचा birthday, त्यासाठीच अख्खं पब्लिक जमलेलं होतं आणि ह्या लेकराचं रडगाणं मध्ये मध्येच होतं. एकीकडे चिवतायचं रडगाणं चालू होतं आणि एकीकडे दादूचं. मग काय तसा सगळ्यांनी मिळून मस्त असा birthday सेलिब्रेट केला आणि असा संपला आजचा दिवस.